हक्कासाठी लढणाऱ्या पहिल्या कार्यकर्त्यांपैकी होत्या. त्यांचा जन्म पंचवीस जानेवारी अठराशे बासष्ट रोजी महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील देवराष्ट्रे या छोट्याशा गावात झाला. त्यांचे पूर्वाश्रमीचे नाव यमुना कुर्लेकर. त्या काळात मुलींना शिक्षण देणे निषिद्ध असल्याने त्यांच्या बाबांनी त्यांना शिकवले नाही. वयाच्या अकराव्या वर्षी त्यांचे लग्न न्यायमूर्ती गोविंद महादेव रानडे यांच्याशी झाले, जे त्यांच्यापेक्षा वीस वर्षांनी मोठे होते आणि सामाजिक सुधारणा चळवळीचे प्रणेते होते. लग्न झाल्यावर रानडे यांनी घरच्यांचा आणि समाजाचा विरोध पत्करून रमाबाईंना शिक्षण दिले. महादेवराव कायम रमाबाईंच्या पाठीशी उभे राहिले, पण ते एवढे सोपे नव्हते. अनेक संकटांना तोंड देत रमाबाई शिकल्या. त्या महादेवरावांच्या फक्त पत्नी नव्हत्या, तर त्या त्यांच्या छायाही होत्या. महादेवरावांची सुंदर विचारधारा, प्रगतिशील दृष्टी, भावनिकता, समर्पित प्रतिबद्धता, देशाबद्दल प्रेम यांनी रमाबाईंना समाजसेविका बनण्यास प्रेरित केले. रमाबाईंनी पुण्यात सेवा सदन ही महिला संस्था स्थापन केली. तसेच हुजूरपागा या शाळेचीही स्थापना केली. एकोणीसशे एक मध्ये महादेव रानडे यांच्या मृत्यूनंतर विधवा आणि परित्यक्त्या स्त्रियांचे पुनर्वस पुनर्वसन केले. मुंबईत एक हिंदू महिला सामाजिक साहित्यिक क्लबची स्थापना केली. तसेच महिलांना भाषा, सामान्य ज्ञान, शिवणकाम, हस्तकला, सूत काढणे या विषयांचे शिक्षण देऊन वर्ग सुरू केले. त्यांनी महिलांना आत्मनिर्भर बन बनवले. एकोणीसशे चारमध्ये अखिल भारतीय महिला परिषदेचे अध्यक्षपदही त्यांनी भूषवले. त्यांनी स्वतंत्रपणे लिहिलेले आमच्या आयुष्यातील काही आठवणी हे आत्मचरित्र वाचताना रमाबाईंचे व्यक्तिमत्व किती प्रभावी होते हे लक्षात येते व आपल्या घड आपल्याला घडवणाऱ्या पतीचे वर्णन त्यांनी या पुस्तकात केले आहे. तर आता आम्ही याच पुस्तकावर आधारित उंच माझा झोका या सिरियलमधील काही प्रसंग सादर करीत आहोत. नंतर त्यांना दुसरे लग्न करावयाचे नव्हते, पण त्यांचे वडील आणि यमुनेचे वडील हे एकमेकांना पूर्वीपासून ओळखत होते. त्यामुळे त्यांनी यमुनेचे यमुनेकरता ते स्थळ बघावयाचे ठरवले. रानडे यांच्याकडील एक जबाबदार व्यक्ती म्हणून सदाशिवराव दामले यमुनेत बघावयास आले. बघूया तो प्रसंग. राव दामले, पद्मा साखळीकर, यमुनेचे बाबा पल्लवी चव्हाण, यमुनेची आई स्वाती धर्माधिकारी आणि आत्या मीना शिंदे.
कोण दामले? या या बसा. हो वहिनी, यमुनेला बाहेर बोलावतायत.
घेऊन जा, बसली असेल खेळत बाहुली बरोबर.
पण माझं काही ते ऐकावयाचे नाही, तेव्हा तुम्हीच घेऊन या ना.
यमे, अगं यमे, गेली कुठं बरं ही? बसली असेल कावेरी बरोबर खेळत. चला आपण शोधूया तिला.
चला.
अहो अहो, ऐकलं का? यमुनेस बाहेर घेऊन या, पाहुणे वाट पाहत आहेत.
अण्णा, मला उशीर होतो, निघतो मी.
अहो थांबले, थांबा थांबा.
यमुने पण यमुना घरात नाही, कावेरी बरोबर खेळत आहे. बघूया दोघी काय गप्पा मारतात, काय खेळतात ते.
कावेरी, ही बघ, अण्णांनी मला बाहुली आणली आहे.
बघू बघू. अय्या, किती छान आहे ग बाहुली तुझी.
अण्णांनी तालुक्यावरून आणली आहे. कावेरी, आता की नाही तुझ्यासारखं माझंही लग्न होणार आहे.
अय्या, किती छान, मज्जा येईल नाही का?
एकशे बोला.
ए, ए मला सांग, माणसे लग्न का बरे करतात?
हे बघ, ते मला काही माहिती नाही. आजीने केलंय म्हणून आईने केलंय, आईने केलं म्हणून आपणही करायचंय.
बर ठीक आहे, चल आपण तुझ्या या बाहुलीचं लग्न लावूया. पण हिचा नवरा कुठे ग?
हा बघ, तिचा नवरा हा धोंडा.
अगं पण आमची नवरी एवढी सुंदर नाजूक आणि तिचा नवरा म्हणे हा धोंडा.
अगं तो नवरा आहे ना, नवरा असाच असतो दगडासारखा कडक शिस्तीचा, म्हणून तो धोंडा आणि ती धोंडी.
ए, चल असू दे, आपण यांचं लग्न लावूया. चल. टा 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 टा.
इकडे इकडे घरी सगळे यमुनेची वाट पाहत होते. यमुनेला यायला खूप उशीर होतो. पाहुणे वाट पाहून निघून जातात. पाहूया यमुना घरी आल्यावर काय होते.
आई, आई आली की नाही बाहुली जरा?
अगं यमे, आता गप्प का बोलत बोलत?
माईक समोर.
अगं यमे, आता गप्प का बोलत का नाहीयेस?
आई, अण्णा माझ्याशी बोलत नाही.
पण का बरं ते बोलत नसतील?
माहीत आहे.
पण का बरं ते बोलत नसतील? ते उमगले आहे ना तुला?
हो. आई, माझ्यामुळे पाहुणे रागावून उठून गेले ना, आता अण्णा माझ्याशी कधीच बोलणार नाही का?
अगं वेडाबाई, आता तर तुझं लग्न होणार आणि तू सासरी जाणार, मग तिथे असं वागशील तर सारे लोक तुला नावे ठेवतील ना.
आई, मी मुळी लग्न करणार नाही. मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. कारण सासरी जाऊन हे करायचं नाही, ते करायचं नाही, मग अशा द्वाड सासरी जायचं कशाला?
अगं पण हे आपलं घर काय द्वाड आहे का?
आई, हे आपलं घर आहे, द्वाड कसं असेल?
अगं पण ते माझं सासर आहे ना हे.
हा काय?
हो, हे माझं सासर आहे आणि पाहतेस ना इथे मी किती आनंदात आणि सुखात आहे आणि आपल्या मुलाबाळांचं सगळं गोकुळ आहे. आपले अण्णाच तर म्हणतात ना, आणि ऐकतेस ना ते ज्ञानोबांचे बोल,
त्याचे काय?
त्याचे असे मोगरा फुलला मोगरा फुलला फुले वेचिता कळी बहरू कळियासी आला.
इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी.
हा, अगदी बरोबर. तयाचा वेलू गेला गगनावरी.
गगनावरी.
आपल्या संसाराचंही अगदी असंच असतं बघ. तो वाढतो, फुलतो, बहरतो आणि त्याच्या आनंदामध्ये आपल्या हाती माती लागते की काय ते याची जाणीव सुद्धा आपल्याला होत नाही बघ. समजले ना तुला आता?
हो.
चल तर.
यमुनेची एक विधवा आत्या घरी आहे. आत्तेचे ती सर्व ऐकते. आपल्या मनातील गोष्टी आत्याला सांगतेही. पण आत्याविषयी खूप प्रश्न तिच्या लहानग्या मनाला पडलेले आहेत. ती आत्याला विचारते. बघूया दोघींचा संवाद.
आत्या, हे आत्या, हे आत्या, काल तू टपाल वाचत बसली होतीस. काल तू टपाल वाचत बसली होतीस तेव्हा अण्णा तुझ्यावर रागीट का भरले ग?
अगं मी लिहायला वाचायला शिकले ना ते या कुर्लेकरांच्या घरात. सासरी सुद्धा मी काही वाचत असत, व्यंकटेश स्तोत्र पण बनत असत आणि काही वाचत असत. पण
पण त्याचे काय?
पण काय, त्याचे माझे यजमान देवाघरी गेले.
मग काय झालं?
मग काय त्याचं झालं की माझ्या सासरच्यांनी म्हणणे पडले की मी लिहायला वाचायला शिकले म्हणून माझे यजमान देवाघरी गेले.
हा काय?
माझ्या सासरच्यांचे म्हणणे पडले की मी लिहायला वाचायला शिकले म्हणून त्यांनी माझ्यावर ठपका ठेवला आणि मी माघारी परत आले. मग काय, माझ्या दादाने, तुझ्या काकाने प्रतिज्ञाच केली की लेखी कुर्लेकरांच्या लेखी सुनांनी काही वाचायला लिहायला शिकायचे नाही, ते त्यांना धार्जिन नाही, म्हणून तुलाही त्यांनी शिकवले नाही. कळले का यमे?
हो. आत्या, तू हे लाल रंगाचे लुगडे का नेसते?
आता अंत पाळू नको ग यमे माझा.
मग काय करू?
मग काय, मी विधवा आहे ना, म्हणून विधवेने असेच लुगडे नेसायचे आणि देवाचे नाव घ्यायचे सव आणि ते सर्वांवर माया लावायची. आयुष्यभर घरातच बसायचे. आणि सवाष्ण बायकांनी मात्र चांगल्या प्रकारची लुगडी नेसायची, फुले माळायची, दागिने घालायचे. कळले का?
हो आत्या, जिचा नवरा मरतो ती विधवा, मग ज्याची बायको मरते तो कोण ग सांग ना?
तो विदूर.
मग तो पण विधवेसारखे लाल रंगाचे धोतर नेसतो का? आणि जन्मभर साऱ्यांना माया लावत देवाचे नाव घेत तो जन्म का नाही काढत? तो काय करतो सांग ना आत्या, सांग ना तू.
अगं, तो दुसरे लग्न करतो. बस कर आता, जा खेळावयास बरं.
बघितलं ना, लहानपणापासूनच विधवा स्त्रियांविषयी किती प्रेम होते ते. असे प्रश्न यमीच्या मनातच राहतात आणि यमुनेचे लग्न होऊन ती रमा रानडे होते.
या रमाबाई रानडे झाल्या आणि सासरी आल्यापासूनच आल्या रात्री त्यांच्या शिक्षणाचा श्री गणेशा झाला. घरच्यांच्या विरोधाला न जुमानता श्री महादेव रानडे यांच्या इच्छेखातर आणि त्यांचा सबळ पाठिंबा असल्यामुळे रमाबाईंचे प्रथम मराठी, मग इंग्रजी आणि थोडीफार बंगाली भाषेतून शिक्षण सुरू झाले. पुढे जु जुन्या जाचक रूढी आणि परंपरांच्या विरोधात श्री रानडे कार्यरत होते. त्यावेळेस त्यांच्या आचार आणि विचार यात फरक जाणवल्यामुळे पूर्व जज आणि समाज कार्यकर्ते श्री लोकहितवादी यांच्या पत्नी सौ गोपिकाबाई, श्री रानडे आणि रमाबाई यांच्यामधील संवाद आपण पाहूया आणि ऐकूया. पात्र परिचय: रमाबाई आरती घोरपडे, श्री महादेव रानडे मनीषा झोपे, सौ गोपिकाबाई दीपा पांडे आणि सौ भिडेबाई अनघा देशपांडे.
स्वतः मला आज एका इंग्रजी कवितेचा अर्थ समजला. किती सुंदर विचार आहेत त्यात.
शाब्बास रमाबाई, शिक्षण हे स्त्री स्वातंत्र्याचे पहिले पाऊल आहे. शाब्बास रमाबाई, शिक्षण हे स्त्री स्वातंत्र्याचे पहिले पाऊल आहे.
पण आजूबाजूचे लोक म्हणतात स्त्रिया शिकल्या की उद्धट होतात.
ते म्हणू देत की शिकलेली स्त्री समाजाला घडवते. तुम्ही तर समाज तुम्ही तर समाजाचे दार उघडणारे व्हाल.
येऊ का रमाबाई?
या या.
या या गोपिकाबाई, आम्ही.
रमाबाई, काही लोकांचे असे म्हणणे आहे की माधवरावांच्या आचार आणि विचारात तफावत जाणवते. जसे की एकेश्वरवादाच्या प्रार्थना समाजाचे ते सदस्य आहेत, पण मग स्वतःच्या घरी मूर्तीपूजा केलेली कशी चालते त्यांना?
गोपिकाबाई स्वतः माझे पती आहेत. मी त्यांची भक्ती करते, पण ती आंधळेपणाने करत नाही. ती पण ती मी आंधळेपणाने करत नाही.
खूप विचार करतात. ते म्हणतात, प्रत्येक माणूस हा वर्षानुवर्ष जसा विचार करतो ते लगेच बदलणे शक्य नाही. जसे घरच्यांनी त्यांच्यावर मूर्तीपूजा लादली नाही, तसे स्वतःनी सुद्धा घरच्यांवर आपले विरोधी विचार लादले नाही.
तसेच महादेवराव हे विधवा विवाहाचे पुरस्कर्ते आहेत. मग त्यांनी स्वतःच्या बहिणीचे म्हणजेच दुर्गाक्काचे दुसरे लग्न का नाही लावून दिले?
स्वतःच्या मनात दुर्गाक्कांचा पुनर्विवाह करायचा होता. तसे त्यांनी मामंजींना पण सांगितले. त्यांनी मामंजींना आग्रहाने आणि कळकळीने आपले विचार सांगितले, पण मामंजींनी त्यांना कडाडून विरोध केला. तसेही मामंजींच्या मनाविरुद्ध लग्न करावयास दुर्गाक्काही तयार नव्हत्या.
रमाबाई, मलाही काही प्रश्न आहेत, विचारू का तुम्हाला?
विचारा.
महादेव रानडे हे स्वदेशीचा प्रसार आणि प्रचार करतात, पण तरीही इंग्रजांची चाकरी का बरे करतात?
स्वतः म्हणतात, इंग्रजी भाषा ही ज्ञान प्राप्त करून देणारी भाषा आहे. या जगात काय चालले हे कळण्यासाठी ती भाषा शिकणे आवश्यक आहे. ही भाषा आत्मसात करून आपण आपले हक्क आजमवावेत असे त्यांचे विचार होते.
खूप छान. मला अजून एक प्रश्न आहे. रानडे हे स्त्री शिक्षणाचे खंदे पुरस्कर्ते, पण तरीही स्वतःच्या स्त्रीला त्यांनी शाळेत का बरे नाही पाठविले?
आमच्या लग्नाच्या वेळी लहान मुलीशी विवाह केला म्हणून लोकांनी त्यांच्यावर ठपका ठेवला. ते पहिली प्रथम पत्नीच्या निधनाने दुःखी झाले होते, परंतु मामंजीने आणि त्या माझ्या वडिलांनी त्यांना शब्दात अडकवले आणि वचन घेतले की म्हणून माझ्याशी त्यांचे लग्न झाले. लहान मी लहान असताना त्यांनी मला ममत्वाने शिकवले आणि मोठी झाल्यावर मित्रत्वाने वागवले. त्यांनी माझ्या माझा अन्याय त्यांनी माझ्यावर कधी अन्याय होऊ दिला नाही. त्यांनी मला या जगात डोळे उघडे ठेवून पाहावयास शिकविले.
वा, खूप छान.
गोपिका गोपिकाबाई, तुम्ही मला जे प्रश्न विचारले गोपिकाबाई तुम्ही मला जे प्रश्न विचारले तेच प्रश्न त्याच प्रश्नांचा भडीमार स्वतःवर सतत होत असतो.
रमाबाई, आम्ही त्यांचे विचार जाणतो, पण पाहावयास होते की आपले नाणे किती खणखणीत आहे ते.
त्यांची उत्तरं काही थोड्या लोकांना ठाऊक आहेत. जशी मला ती समजली तशी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
आम्ही त्यांचे विचार जाणतो, पण आपले नाणे किती खणखणीत आहे ते पाहावयाचे होते.
रमाबाई, यशस्वी व्हा.
रमाबाई, आम्हाला तुमचा खूप अभिमान आहे. चल, आनंद वाटतो.
आनंद वाटतो आनंद वाटतो की महादेवरावांसारख्या माणसास समजण्याची प्रगल्भता तुमच्यामध्ये आली आहे. येतो आम्ही.
येतो.
आता पाहूया सेवा सदनमधील सभेचा एक प्रकार, एक प्रवेश.
हॅलो. एक साली महादेवराव रानडे यांचे निधन झाले. त्यानंतर रमाबाई खूप खचून गेल्या. त्या त्यांच्या दुःखातच होत्या, त्यामुळे त्या कुठल्याही सभेला वर्षभर हजर राहिल्या नाही. पण हळूहळू त्या त्यांच्या दुःखातनं बाहेर रानडेंचे कार्य पुढे सुरू ठेवले. आता एकोणीसशे नऊ साल आहे, पण अजूनही समाज स्त्रियांना शिक्षणापासून, स्त्री स्वातंत्र्यापासून वंचित ठेवत आहे. पण अशा वेळेस आपल्यासाठी एक स्त्री उभी राहिली आणि त्या म्हणजे रमाबाई रानडे. या रमाबाई तुमच्याविषयीच सांगत होते, आता तुम्हीच बोला.
हॅलो. मी आधी शिक्षित नव्हते. माझ्या पतिराजांच्या पाठिंब्यामुळे मी शिकले आणि मी जे शिकले ते इतरांपर्यंत पोचवायचं असं ठरलं.
रमाबाई रमाबाई, आज आपल्या सेवा सदनमध्ये चार विधवा स्त्रिया दाखल झाल्या आहेत, पण त्या खूप घाबरलेल्या आहेत.
अगं सुनंदा, त्यांना म्हणा घाबरू नका. हे आपलं सेवा सदन आहे, हे त्यांचं दुसरं जन्मस्थानच आहे. इथे त्यांना सगळं काही मिळेल, शिक्षण मिळेल, सन्मान मिळेल, इतकंच काय स्वतःच्या पायावर उभं राहता येईल. आणि काय हवंय?
मालतीताई या.
मला असं वाटलं की माझं अस्तित्व आहे की नाही. समाज काय म्हणतो? समाज म्हणतो विधवा हा शाप आहे. खरंच आहे का ते?
अहो मालतीताई, समाज जरी काही म्हणत असला तरी आपण स्वतःवर विश्वास ठेवायला पाहिजे. अहो इथे तुमचं भविष्य घडेल, शिक्षण मिळेल, तुम्हाला स्वतःचा व्यवसाय चालू करता येईल. आणि काय हवंय?
हो मालतीताई, मी तिथेच होते, रडले, घाबरले, पण रमाबाईंच्या प्रेरणेमुळे मी स्वतः शिकले व आज वीस मुलींना मी शिकवत आहे.
खरंच शक्य आहे का हे?
हो, शक्य आहे. स्त्री एकदा शिक्षित झाली की पूर्ण कुटुंब प्रगल्भ होतं. आणि मैत्रिणींनो लक्षात ठेवा, शिक्षण हा स्त्रीचा अधिकार आहे, अधिकार, उपकार नाही.
पण रमाबाई, तुम्ही हे कार्य करताय ते योग्य आहे का? समाज काय म्हणेल?
समाज आता बदलतो आहे आणि सुरुवात तर कुणीतरी करायलाच हवी, नाही का? स्त्रियांना जी संधी मिळते ती जर घेतली नाही तर ते समाजाच्या प्रगतीत अडथळा ठरेल असं वाटतं, नाही का रोशीताई?
हो ना, खरं आहे रमाबाई. रमाबाईंचे कार्य हे केवळ सेवा सदनपुरते मर्यादित नाही, तर तो एक सामाजिक क्रांतीचा भाग आहे. हो की नाही रमाबाई?
मी काही फार महान कार्य केलं असं मला वाटत नाही. माझं म्हणणं इतकंच आहे की प्रत्येक स्त्रीने स्वतःवर विश्वास ठेवावा, स्वतः शिकावं, इतरांना शिकवावं आणि मदत करावी. बस, माझं म्हणणं इतकंच आहे. सेवा हीच खरी साधना.
सेवा हीच खरी साधना.
खरी साधना. शिकूया, शिकवूया, समाज घडवूया.
शिकवूया, समाज घडवूया.
शिकूया, शिकवूया, समाज घडवूया.
शिकूया, शिकवूया, समाज घडवूया.